श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकारांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण या दुनियेमध्ये मनुष्य हा कशा प्रकारे आपल्या जीवनातील दुःख अडचणी म्हणजे असं कोणाला नाही आहे, असं कोणी आहे का, तर याच विषयावर आपण आजचा व्हिडिओ हा करणार आहोत. हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागलं या विचारात स्वतःला त्रास करून, म्हणजे हा त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार आपण नक्कीच करावा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या, म्हणजे दुसऱ्यांच्या चुका काढ काढत बसू नका. आपण कुठे चुकला आहोत का ह्या गोष्टी सांगताना त्या चुका नक्कीच सुधारवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा पुढचा जो प्रवास असणार आहे तो अगदी सुखकारक होईल. मग आता ह्या दुनियेमध्ये असं एकतरी मनुष्य आहे का हो की ज्याच्या जीवनामध्ये दुःख, अडी अडचणी नाहीत, असं कोणी आहेत का? नाही. तर बघा, ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली त्यांनाही हे सर्व भोगावंच लागलंय ना. मग आपण तर एक साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत असतो. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नाही. मिळतं तेच आपण जे पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागावं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. पण हा, या ओघामध्ये एवढंही काही करू नका की तुमच्यासोबत कोणीतरी त्यापेक्षाही वाईट करून जाईल. आपल्या आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी डगमगू नका, घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहेत. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. येऊ द्या तुम्हाला सारखं अपयश येत आहेत ना, नक्कीच त्याच्यापेक्षा वरची पायरी ही तुमची यशाचीच असणार आहेत. कारण जाणकार लोकांनी नेहमीच सांगितलेलं आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. म्हणून कधीही डगमगू नका, कधीही खचून जाऊ नका. मला सारखं का अपयश येत आहे, माझ्याच बाबतीत असं का घडत आहे?
तर बघा, या सगळ्या गोष्टी करत असताना नेहमी एकच गोष्ट लक्षात ठेवा की वरतीही कोणती तरी पायरी असेल जिचं नाव आहे यश. जगणं कोणाचंही सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तर तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस म्हणजे माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करतो. म्हणजे आपण स्वतःला दुसऱ्यांसोबत कंपेअर करतो. अरे हां, तो तर तसा आहे आणि माझं कसं आहे. तर ह्याच गोष्टी मुळात म्हणजे ह्या चुकीच्या आहेत. अहो, तुमची किंमत आणि तुमची हिंमत याचा अंदाज कधीच कोणाला लागू देऊ नका. एक छान सुंदर उदाहरण देते. एक मुलगा होता. बारा दहावीच्या म्हणजे दहावीमध्ये तो शिकत होता. वर्षभर खूप मस्ती केली मुलांसोबत, खूप काही केलं. अक्षरशः त्याच्या घरापर्यंत कंप्लेंट जात होत्या टीचर लोकांच्या. कधी त्याचा अभ्यासक्रम त्याने पूर्ण केला नाही शाळेतला, कधीच काही नाही. मात्र सगळ्यांना आश्चर्य करण्यासारखी गोष्ट म्हणजे काय, तर हा मुलगा त्याच वर्षी त्याच वर्गातून दहावीचा टॉपर निघाला. म्हणजे बघा, लोकांचं दाखवण्याचं वेगळं असतं, मात्र अस्तित्वात ते काहीतरी वेगळेच असतं. म्हणून कोणाच्या वागण्यावरून, कोणाच्या ह्याच्यावरून त्याची किंमत ठरवू नका. आपली स्वतःची किंमत आणि आपली हिंमत काही इतरांना कधीच सांगू नका आणि ती जाणवूही देऊ नका. आणि खरं म्हणायला गेलं तर लोकं ह्याच तुमच्या दोन गोष्टी शोधत असतात की याची किंमत काय आहे आणि याची हिंमत काय आहे. ज्या प्रार्थनेने उत्तर देवाने तुमच्यासाठी दिलेले आहेत, म्हणजे काय, ज्या पात्रतेने तुम्हाला नोकरी दिलेली आहे तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, त्याला अजूनही नोकरी नाही, मग कृतज्ञ राहा. ज्या प्रार्थनेने उत्तर देवाने तुमच्यासाठी दिले तीच प्रार्थना इतर लोक करत आहेत, पण यश मिळाले नाहीत. कृतज्ञ राहा. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे जिथे अनेकांनी आपले मौल्यवान जीव गमावले. कृतज्ञ राहा. ज्या मंदिरामध्ये देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला त्याच मंदिरामध्ये इतर लोकही पूजा करतात. कधी त्यांचे जीवन विसंवादात आहे? कृतज्ञ राहा. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेला बेड, तुम्ही बरे झालात आणि डिस्चार्ज मिळाला, त्याच बेडवर इतर अनेकांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. कृतज्ञ राहा. ज्या पावसाने तुमच्या शेतात चांगले पीक आले त्याच पावसाने दुसऱ्यांचे शेत उद्ध्वस्त केले. कृतज्ञ राहा.
कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे आहे ती फक्त ईश्वर कृपा आहे. तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींचा तो दाता आहे. म्हणूनच तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहायला आपण शिकायला पाहिजे. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुखमय साधन आहेत. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून, त्याचे दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि आपलं कर्तृत्व कधीच सिद्ध होत नाही. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचं नाव आहे आत्मविश्वास. जगणं हे आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं वडिलांच्या कर्तव्यापोटी असावं. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. पण इतकंही चांगलं वागू नका की तुमच्याच चांगुलपणाचे लफतर ते दारी टांगतील. तर आजचा हा थोडासा एक वेगळा व्हिडिओ होता, थोडं मोटिवेशन होतं. नक्कीच ऐका, पूर्ण ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.